श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सतरा मे. आजचे बोधवचन: ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान खास. श्रीराम. ग्रीष्माचा ऋतू, वेळ भर दुपारची. बारा कळांनी तळपणारा सूर्य निरभ्र आकाशात, उघडं माळरान आणि एक हरिण शावक तहानेनं तडफडणारं. पाणी समजून मृगजळाच्या मागे धावत होतं. ते मृगजळ सापडत नव्हतं. हरिणाच्या पुढे पुढे धावत होतं. अनादिकालापासून या हरिणाप्रमाणे मानव या समाधानासाठी निरंतर धावत आहे, पण ते समाधान त्याच्या हाती लागत नाही आणि त्याचा पाठलागही संपत नाही. कसा संपेल? जी वस्तू एखाद्या ठिकाणी आहे ते ठिकाण सोडून त्रिभुवन शोधले तरी कशी सापडेल? समाधान बाहेर कुठेही नाही. समाधान एका भगवंताशिवाय कुठेही नाही. तो भगवंत प्रत्येकाच्या हृदयात आहे. बहिर्मुख वृत्तीने नव्हे तर अंतर्मुख वृत्तीने त्याचा साक्षात्कार होईल. कस्तुरी मृगाच्या नाभीमध्ये कस्तुरीचा दरवळ असतो आणि दरवळाचा शोध घेत कस्तुरी मृग रानोमाळ धावत असतो. मृगजळासाठी धावणारं हरिण काय किंवा सुगंधासाठी धावणारा कस्तुरी मृग काय, दोघेही सारखेच. त्यांचं ज्ञान अज्ञानाने झाकलं गेलं आहे. त्यांना भ्रमाची बाधा झाली आहे. अज्ञानाचा नाश हा खरा उपाय आहे. मानवाची स्थिती या दोन्ही मृगांसारखीच झाली आहे. आत्मज्ञानाने मानवाचं अज्ञान जाईल आणि त्याचा समाधानाचा शोध संपेल. त्यासाठी भगवंतावर दृढ श्रद्धा हवी.
परंतु बुद्धीचा मद एवढा प्रचंड चढला आहे की त्याला ते पटतच नाही. त्याचं धावणं युगानुयुगे सुरूच आहे. त्याचा शोध सुरूच आहे. त्यासाठी त्याने सागराचा तळ शोधला, सागराच्या पार गेला, भूमीच्या गर्भात गेला, आकाशात आणि अंतराळात फिरून आला, चंद्रावर जाऊन आला, अणुरेणू शोधला, पंचभूतांची चिरफाड केली, मानवी शरीर चिरून शोध घेतला, झाडांचं पानन पान शोधलं, सगळ्या जीवसृष्टीला वेठीस धरलं, रंग स्वर अगदी पिंजून काढले, शब्दन शब्द शोधला, पण चिरंतन समाधान त्याला विज्ञानाच्या जोरावर सापडलं नाही. त्याऐवजी जल, वायू, भूमी यांचं प्रदूषण वाढलं. धर्म, पंथ, जात, भाषा, वर्ण, संस्कृती, देश असे क्षुद्र वाद सुरू झाले. त्यामधून द्वेष, मत्सर, क्रोध, लोभ, अहमपणा इत्यादी आसुरी संपत्ती पोसली गेली. जाळपोळ, लुटालूट, संघर्ष, महायुद्ध यांचा भडका उडाला. समाधान सापडलंच नाही. देहभाव टाकून जे अंतर्मुख झाले त्यांनी आत्मचिंतन केलं. त्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला आणि बसल्या ठाई त्यांना समाधान मिळालं. त्यांनी ते इतरांनाही न सांगता दिलं. राम नाम घेत असता देहाभोवती वारुळ झालं. ते कुणाला दिसतही नव्हतं, पण त्या वारुळातून परमानंद आणि परमसमाधानाची जी स्पंदनं पसरत होती त्यामुळे परिसर पावन झाला. सरोवराचं पाणी हरिण आणि वाघ एकत्र पीत होते. वारुळासमोर गवतावर सिंह लोळायचा आणि त्याच्या अंगावर ससा खेळायचा. वठलेल्या वृक्षांना पालवी फुटली, वनश्री नटली, कोकिळ कूजन, मयूर नर्तन, राजहंसाचा विहार यांनी शोभा वाढली. हा भगवत चिंतनाचा चराचरावर झालेला परिणाम. असं चिंतन करणाऱ्यावर तो किती होईल हे सांगणं कठीण. मानवाला समाधान मिळावं म्हणून अनेकांनी बाजार मांडला. त्या सगळ्यांनी समाधानाच्या खोट्या कल्पनांखाली मानवाला चहूबाजूंनी लोटलं, त्याला हीनदीन केलं. मायावी बाजारात माणूस पूर्ण फसला.
मानवाला सुखी करणारी मानवतेची मंदिरं संतांनी जगात सर्वत्र उघडली, म्हणून माणूसपण टिकून आहे. महाराष्ट्रातही हेच घडलं. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. नामा तयाचा किंकर, तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ, ध्वज उभारिला भागवत. भजन करा सावकाश, तुका झालासे कळस. आज सातशे वर्ष झाली ही इमारत बळकट होत चालली आहे. आजही लक्षावधी वारकरी उन्हा पावसाची तमा न करता श्रद्धेने वारी करतात. त्यांच्या हृदयातील भगवंत त्यांच्या मुखावर समाधान रूपाने प्रकट झालेला दिसतो. भेदाभेद नाही. विठ्ठल चरणी सगळे समान पातळीवर येतात. मुक्ताई म्हणते, सुख सागरी वास झाला, उंच नीच काय त्याला. म्हणून भगवंतावर विश्वास म्हणजे समाधान खास. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.